हॅलो नमस्कार, मी सोनाली. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर संध्याकाळची वेळ होती आता आणि थोडंसं एक बाल्कनीत एक फेरफटका मारावा म्हणून मी झाडांकडे गेली होती. तर छान अशी फुलं आज सकाळी काढलेली नव्हती म्हणून झाडांवरच ती छान दिसत होती. आणि आज संध्याकाळी जेवणात मला बनवायचं होतं काळ्या रश्याची अळूवड्यांची भाजी. तर त्यासाठी मी ते छान स्वच्छ अशी अळूची पानं धुवून घेतलेली आहेत आणि धुतल्यानंतर त्यांचे जे कडक हे असतात, पोर्शन असतं, काड्या असतात आणि मागे ज्या शिरा असतात त्या हळूहळू मी चाकूने आधी कट करून घेतले आहे. आणि त्यानंतर आता इथे मी बेसन पिठाचा हा घोड बनवला आहे, ज्यात लाल तिखट आणि आलं लसणाची पेस्ट जर तुम्हाला फक्त तळून खायचे असतील तर तुम्ही घालू शकता, पण मी इथे आता घातलेली नाही आहे कारण मला त्यांना भाजीत टाकायचं आहे म्हणून. तर लाल तिखट घातलं आहे, थोडीशी हळद, मीठ आणि ओवा, जिरे पावडर असं घालून मी आता तो घोड बनवून घेतला होता बेसन पिठाचा. आणि तो आता ह्या पानांना मी एकमेकांवर ठेवून व्यवस्थित पसरवून घेतलं आहे त्यांच्यावर आणि ते दाट असे दाबून असे थोडंसं वरण प्रेस करून असे त्यांचे ते रोल बनवले होते आणि ते आता मी शिजायला ठेवले आहेत. आणि ते होत आहे तोपर्यंत मी इकडे मसाल्याची तयारी करून घेते भाजी बनवण्यासाठी. तर इथे मी तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे घेतले होते आणि त्यांना रफली असे मोठ्या मोठ्या स्लाईसमध्ये कट करून घेतलं होतं. आणि आता तव्यावर त्यांना मी भाजून घेते आणि आणि आपल्या भाजीला छान असा स्मोकी फ्लेवर यावा म्हणून मी त्यांना छान असं गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तोपर्यंत भाजून घेते. कारण आधी कसं असायचं की गावाकडे चुलीमध्ये कांदे भाजलेले जाय भाजलेले असायचे, त्यामुळे त्याला एक वेगळी टेस्ट असायची स्वतःची. तर त्यासाठी मी थोडं जास्त त्यांना इथे आता तळून घेते. त्यानंतर मी त्यात कढीपत्ता आणि आलं लसूण कट करून ठेवलं होतं ते घातलं आहे, तेही परतवून घेतलं. त्यानंतर जिरं घातलं होतं आणि सगळ्यात आधी मी धने पावडर घातलं होतं. आणि आता गॅस बंद केला आहे मी आणि गॅस बंद केल्यावर मग त्यानंतर मिरची पावडर आणि कोथिंबीर घालते आणि आता हे सगळं व्यवस्थित परतवून घेणार आहे. आणि थोडा गार झाल्यावर आपलं हे जे काही आपण मसाला बनवला आहे थोडा गार झाल्यावर त्याला मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे आता. आणि वाटायच्या आधी मी त्यात एक टोमॅटोही मिक्स करते, ज्यामुळे की भाजी घट्ट होते आणि थोडंसं वेगळा टेस्ट येण्यासाठी कधी कधी अधूनमधून मी टोमॅटो घालत असते, प्रत्येक वेळी नाही घालत, पण आज घालते मी टोमॅटो. तर नेहमी आपण आळूवडी ही एक स्नॅक्स म्हणूनच खातो चहासोबत वगैरे, पण आज म्हटलं संध्याकाळी मला बाजारही संपला होता, घरातला भाजीपाला वगैरे काही नव्हतं आणि उद्याला बाजार होता, बाजाराचा दिवस, मग त्यामुळे म्हटलं आज याचीच पातळ भाजी बनवूया. आणि संध्याकाळच्या वेळी असं काहीतरी गरमागरम आणि थोडंसं टेस्टी आणि मसालेदार असलं की बऱ्या म्हणजे छान वाटतं. कारण सकाळी ऑफिसची घाई असते, स्कूलची घाई असते, तर बऱ्याचदा आपण सकाळी कोरडं एक दोन भाजी असते ती पण सुकी बनवायला लागते आपल्याला. त्यामुळे संध्याकाळी मी सहसा प्रयत्न करते की असंच काहीतरी पातळ भाजी बनवायचा.
तर इथे मी आता मसाला मिक्सरमधून वाटून घेतला आहे. त्यानंतर कढईत आता तेल घातलं आहे. आणि हो, तुम्हाला जर का एकदम प्युअर असं गावरान टेस्ट हवं असेल तर तुम्ही कांदे असे तव्यावर न तळता डायरेक्टली तुम्ही गॅसवर त्यांना भाजून घेऊ शकता आणि तसाही मसाला तुम्ही बनवू शकता. आणि आता थोडं तेल नॉर्मल तापल्यावर मी त्यामध्ये तो वाटून घेतलेला मसाला घालून घेते आणि छान असं व्यवस्थित त्याला परतून घेणार आहे. आणि मसाला परतावताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे आणि एक झाकण ठेवून एक दोन मिनटं आपल्याला त्याला शिजून घ्यायचं आहे. आणि वर तेल सुटल्यानंतर मग जे काही पुढचे मसाले असतात ते आपल्याला त्यात ॲड करायचे आहे. तर इथे मी आता गरम मसाला घालून घेणार आहे, घरी बनवलेला जो काही आपला ठेवणीतला असतो, आपण नेहमी वापरतो तो. तर इथे दोन चमचे मी गरम मसाला घातला आहे आणि त्यानंतर आता कसुरी मेथी घालून घेते. तर कसुरी मेथी पूर्ण भाजी शिजल्यानंतर जरी घातली तरी चालतं, पण मला पार्लरमध्ये क्लायंट असल्यामुळे आता मी इथे सगळं रेडी करून ठेवत होते. आणि भाजी शिजल्यावर एक पाच ते दहा मिनिटांनी आधीला फक्त आवाज जरी दिला की गॅस बंद करून दे तरी तो बंद करून देतो, म्हणून मी आता इथे एकाच वेळेला सगळं जे काही घालायचं आहे ते घालून घेते आता. आणि मसाला छान असं परतून झाल्यावर त्याच्यावर तेल आल्यावर आता त्यामध्ये मी पाणी घालून घेते. तर हे पाणी मी ते मिक्सरचं भांडं जे भरलेलं होतं ते धुवून काढलं होतं ते घातलं आधी. आणि त्यानंतर मग आता पूर्ण भाजी शिजायला जेवढं पाणी लागणार आहे किंवा जेवढी आपल्याला क्वांटिटी हवी तेवढं पाणी घालून घेते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आणि माझं पार्लरमधलं कामही झालं होतं आणि आता दिवे लावण्याची वेळ झालेली, त्यासाठी आधी फ्रेश होतो आहे मी. तर हात आणि भाजी शिजून झाली होती, आधीने गॅस बंद केला होता तोपर्यंत. फक्त वड्या तेवढ्या तळायच्या बाकी होत्या आणि पोळ्या किंवा मग भाकरी जे काही बनवायचं असेल ते अजून ठरवलं नव्हतं, पण ते बनवायचं होतं, बाकी होतं. आणि आज आधीच्या स्कूलमध्ये तो काल पैसे घेऊन गेला होता, मला वाटतं दोनशे का अडीचशे असं काहीतरी पैसे घेऊन गेला होता, कारण त्यांना स्कूलमधून भगवद्गीता एकदम सोप्या भाषेत म्हणजे इंग्लिशमध्ये भगवद्गीता आणि त्याचा मिनिंगसहित त्याला भेटणार होतं आणि आणखीन काहीतरी एक दोन पुस्तकं होती, तर ते त्याने आणलं. आणि घरात जे आहे ते त्याला वाचायला फारसं म्हणजे स्पीड नाही आहे तेवढं त्याचा अजून, आणि मराठीतल्या आणि संस्कृतमधल्या बऱ्याच गोष्टी त्याला त्यात कळत नाही, तर म्हणून त्याचा हट्ट होतं की मला स्कूलमध्ये जे भेटते तेच घ्यायचे म्हणून. तर ते त्याने आज आणली आणि मला तो दाखवत होता की बघ असं, पण त्याला म्हटलं थांब थोडा वेळ, मला आधी पूजा वगैरे करून घेऊ दे, मग निवांत बघते. पण त्याला खूप उत्सुकता आणि खूप घाई झाली होती की केव्हा बघते असं, तरी सारखं माझ्या मागे लागला होता, तरी त्याला थोडा वेळ मी थांबवलं. आणि परत थोडंसं भाजी मला थोडीशी पातळ वाटत होती आणि त्याने लवकर गॅस बंद केला असावा म्हणून मी परत थोडा गॅस लावला होता भाजीखाली आणि शिजून झाल्यावर आता बंद केला आहे. आणि इथे मी आता दिवे वगैरे लावून घेते. तर नेहमीच आपल्याला मी तुम्हाला याआधी सांगितलेलं आहे, एक दाराजवळ असतो मुख्य द्वार दरवाजाजवळ, एक माठाजवळ असतो पितृंसाठी, तुळशीला आणि पार्लरच्या रूममध्ये देवघरात असे चार ते पाच दिवे लावलेले असतात. आणि आता सध्या दोघं बाल्कन्यांमध्ये तुळस असल्यामुळे एक दिवा एक्स्ट्रा लावायला लागतोय, म्हणजे पुढच्या तुळसलाही लावते मी. आणि घरातला देवघरातला जो दिवा असतो तो माझा तुपाचा असतो आणि पार्लरच्या रूममधला आणि बाकी सगळे मग तेलाचे असतात. तर ही छान अशी त्याला ही भगवद्गीता भेटली आहे आणि काल भेटली वाटतं त्याला, तर वाचतोय कालपासून, नवीन आहे म्हणून हाऊस म्हणून वाचत वाचतो तो, पण मग ठीक आहे तेवढं तरी होतंय.
आणि हार्डवर्ड वगैरे.
आता वाच फक्त मग मग धर, देवांजवळ ठेव, देवांजवळ ठेव, पूजा कर.
ऑब्विसली हे पेन आणि ते भेटले मला.
हे बघ, हे त्यांचं कॅल्क्युलेट होमवर्क होतं आणि ही बुक भेटली.
हम्म, हम्म.
हे बघ, ह्या बुकमध्ये ना अ बुक नो ह्या बुकमध्ये ना असे क्वेश्चन्स दिलेले आहेत आणि त्यांचे ऑप्शन लास्ट पेजला, हे कुठे गेलं, लास्ट पेजला इकडे आम्हाला असे हे डॉट्स दिले, ते आम्हाला करायचे.
हम्म. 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 धर्म क्वेश्चनचा आन्सर तिथे फिल करायचं जा.
झालं.
त्याचं म्हणणं ऐकून घेतलं पूर्ण, त्याने सगळं काही मला दाखवलं तेव्हा त्याला बरं वाटलं आणि तो निवांत शांत पुढच्या घरात बसला. तोपर्यंत माझ्या मागे मागेच फिरत होता तो, ए आवरण पटकन, मी काय सांगतोय ते ऐक ना. तर इथे देवांजवळही दिवा लावून झाला होता आणि बाकीच्या सगळ्या ठिकाणी. आणि त्याला मी दोनदा म्हटलं की भगवद्गीतेची पूजा करून घे म्हणून, पण त्याने फक्त नुसतं ठेवून दिलं, विसरला वाटतं तो पूजा करायची. तर आता मी पूजा करून घेते आणि मला छान वाटतं अशा काही गोष्टी की आधीला असं देवधर्मामध्ये किंवा जे काही सांगते मी त्याला पूजापाठ वगैरेचं तो करतो, कंटाळा नाही करत, कधी कधी करतो, पण मग आता आपल्यालाही समजून घ्यायला लागेल की त्याचं वय म्हणजे लहान आहे आणि आकर्षणही भरपूर आहे, टी व्ही आहे, मोबाईल आहे घरात, तर सगळे काही मुलं त्यामध्ये गुंतून पडतात. पण याला सांगितलं की हा ऐकतो, कधीतरी असं होतं की तो कंटाळा करतो. तर सध्या तरी आता नवीन आणलेले असल्यामुळे त्याला खूप उत्सुकता आहे. तर बघू आता ही उत्सुकता किती दिवस टिकून राहते. तसं मी त्याला म्हटलंय की आता आणली तर तुला रोज वाचावी लागेल म्हणून, तर हो म्हटलंय त्याने, पण बघू आता शेवटी त्या किती पूर्ण करतो की नाही ते. आणि इथे आता संध्याकाळी मी महालक्ष्मी अष्टकम लावून ठेवलं होतं आणि हा व्हिडिओ भरपूर आधी शूट करून ठेवला होता, मला आठवत नाही, मला वाटतं त्या दिवशी शुक्रवार असावा कदाचित. तर शुक्रवारी काहीतरी गोडाचंही करते मी, शक्यतो खीर करायचा प्रयत्न करते शुक्रवारी आणि पौर्णिमेला, तर तेही करायची होती. आणि रव्याचीच करते आता, कारण मला खूप लेट लक्षात आलं. आहोंनी दूध आणलं तेव्हा मला आठवलं की आज काहीतरी गोडाचं करायचं आहे म्हणून. आणि शुक्रवारी आणि पौर्णिमेला मी तसं खीर करतच असते. तर इथे पोळ्यांची कणिकही मी आता मळून ठेवली होती आणि आता आधी पोळ्या करून घेते आणि मग थोडीशी रव्याची खीर पटकन बनवून घेईल. आता इथे वड्या तळून घेते मी आणि तळून झाल्यावर लागलीच मी त्याला भाजीत सोडते एक दोन मिनटं थोडं गार झाल्यावर. आणि इथे थोडीशी आता मी रव्याची खीरही बनवून घेतली. आणि पौर्णिमेला सहसा मी तांदळाचीच खीर बनवते आणि एखाद्या वेळेस जर का विसर पडलेला असेल आणि वेळेला आठवलं तर मग मात्र मला रव्याची किंवा मग शेवयांची खीर करायला लागते. तर आज मला वाटतं पौर्णिमा नसेलच, कारण पौर्णिमेला मी तांदळाची खीर बनवली होती, मला आठवतंय. तर शुक्रवार असावा आज म्हणून ही मी रव्याची खीर बनवली. आणि इथे आता अळूवड्याही थोड्या गार झाल्या होत्या, तळून झाल्यानंतर थोडा वेळ झाला होता त्यांना. आता मी त्या भाजीमध्ये म्हणजे जो काही रस्सा बनवला आहे आपण तर त्यात मी त्या घालून घेतल्या. त्यानंतर कोथिंबीर घातली आणि तुम्ही बघू शकता छान असं टेक्स्चर आलेलं आहे भाजीला आणि सुगंधही छान येतोय. तर ही भाजी तुम्ही जिरा राईससोबतही खाऊ शकता. स्वयंपाक झाल्यावर आधी मग देवांसाठी नैवेद्यासाठीचा ताट बनवून घेतला आणि देवांना नैवेद्य दाखवलं आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.